नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आता सर्व भाऊबंद मंडळी आता जेजुरीला चाललो. तर मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो. पहिले आपण जाताना जे जे जाताना मंदिर लागते ते आपण आता दर्शन घेणार आहोत पहिले, नंतर आपण संध्याकाळी जेजुरीला जाणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो चला आता जाऊ आपण, तिकडे भेटतो आता. तर देव घेऊन चालले, तिकडे जाऊ आपण आता. चला. तर आता आपण आलो आहे तर बस जवळ, देव आणलेत गाडीत. आता आता आपण निघू थोड्याच वेळात, तुम्हाला पण दाखवतो. तर चला आपण आता जाऊ. पाठी पाठी अजून एक बस बस पाहू शकता आणि इकडे आपले मित्र. तर चला जाऊया. येलकोट येलकोट सदानंदाचा, येलकोट येलकोट सदानंदाचा. तर आता आपण पोचलो तर महाडला वरदविनायकाचं दर्शन घ्यायला. हे अष्टविनायकपैकी चौथ्या क्रमांक आहे. तर चला आपण पुढे जाऊ, आता दर्शनाला जाऊ. इकडे पोचलो आता. तिकडून देवासाठी ओटी हारवीर घेऊ शकता इकडून आलात तर. समोरच मंदिर आहे इथे, इकडे पाहू शकता खेळण्या वेळेचं दुकान आहे. पोचलो आता मंदिराजवळ, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ पहिले आपण.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना.
मित्रांनो, तर आपण आता दर्शन करून आलोय, तुम्ही पाहिलंच असाल. आणि हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. येथील मूर्ती एका तलावात सापडलेली. पंचवीस साली हल्ल्यांचे सुभेदार रामजी महादेव भिवलकर यांनी हे मंदिर बांधले. मित्रांनो, तर आपण आता नाश्ता बिष्टा केला, आता इथून निघतोय आपण महाडवरून.
मित्रांनो, तर आपण आता पोहोचलो partishirdi Shirgaon येथे. माझ्या पाठी पाहू शकता प्रवेशद्वार. तर चला आपण आता आतमध्ये जाऊ प्रवेशद्वारातून. मित्रांनो, इकडे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल ठेवू शकता. तर चला आपण आतमध्ये जाऊ आता. आणि इकडे आतमध्ये येताच आपल्याला इकडे पायबी धुवून आतमध्ये जाऊ. समोर पाहू शकता साईबाबांचं मंदिर, तिरुपती बालाजी येथे. तर चला तुम्हाला आतमध्ये दाखवतो, तिकडे जाऊन दाखवतो. चला तिकडे जाऊ आपण मंदिर. चला तिकडे जाऊ आपण. वरून मंदिर पाहू शकता. आतमध्ये फोन अलाउड नसल्याने दाखवू नाही शकत. खूप सुंदर मंदिर आहे. आपण आता पोहोचलोत दत्त मंदिर क्षेत्र नारायणपूर. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ पहिले, तुम्हाला पण दाखवतो कसं आहे. आणि इकडे छत्री उडली
आणि हाहाकार.
श्रीमद दासबोधातले चरित्र लावलेत. आता जेजुरीला पोचलोत आपण, चाललोत आता कडेपठारला. फर्स्ट टाइमच चाललोत.
खूप धुरलाय.
खूप धुरला नाही.
दोऱ्या बघा ना, कमरेला बांधा.
चालत वरती आता. मनीष हॅलो, चाल पारला.
तुझ्या उसाला लागल.
शॉर्टकट नको. ए चला शॉर्टकट चला मग. शंभर पायऱ्या चढलं, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला एकदम असा पंढरी शेठ फडके झाल्यासारखं वाटतंय.
पंढरीशेत आला अंगात. तुम्हाला कसं वाटतंय?
काही नाही हो, पाय उलटे झालेत.
टांगे पलटी घोडे फरार. बॅग आसमान के ऊंचाइयों में.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आंबट गोले, आंबट गोले, आंबट गोले.
आंबट गोळी खायचं असतं.
आंबट गोले वाटप चालू आहे.
अरे
जय मल्हार. हा बघ रनिंगला आलाय. आणि खालचा नजारा पाहू शकता आणि इकडे नजारे बघा, हे अण्णा हजारे इकडे पाहू शकता सिलेंडर घेऊन. बानुबाई मंदिर. यहाँ डोंगर है, ये गोनपट आपने तो कभी देखा नहीं होगा.
आपने तो कभी देखा नहीं होगा.
असं त्याने चंद्रावर पहिले पाऊल टाकणार आहे मनीष पाटील मस्त बेडे.
मनीष पाटील.
अजून खूप चढायचं आहे.
आणि खाली बघा वनवा पेटलाय खाली.
ए बीस भाई दे गुड दाखव. हो खाली थांब ना.
पोचलो आपण आता वरती. इकडे पाहू शकतो जुनी जेजुरी. तेल झाला विघ्न टाला. चला आता आपण आतमध्ये जाऊ.
आलो आता आपण घरामध्ये. कोई नाही तुझा तू कर तू काय आता कुत्र्याची भाषा कुत्रा काय
घोडे उद्यान. अरे घोडे उद्यान लिहिलं गाढव आहे पण.
अय्या बांधले ना लात मारेन.
ए, चल जाऊ दे, सोड सोड.
इकडे बघा लोकाय लावलं उचलतान आणि स्वतः लावतान.
ऐसा पण असतं.
हा बघा, हा बघा.
आता कुतुब मिनार बनव.
आणि अगेर आयफेल टॉवर ए पाडेला.
मी बनवत नाही. ती जागा माझ्यासाठी सेफ नाही, घसरण आहे. मी काय एकदम डेंजर माणूस आहे. आणि मी एकदम हटकेला ऑलरेडी बनलेला काढते मी.
हा बघा
चांगला ती जागा चांगली आहे. असं आहे काय मी लावलं लागेल. गुन्हे भेटली गुन्हे
हे श्री स्वामी समर्थ.
पांडे पांडे
हा पांडे
कॅप्टन हंगम सिंग लल्लू लल्ला
लगेच काढू लगेच काढ.
पांडे चष्मा पहनो पांडे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भाई मोरला.
पांडे. तिकडून थोडं पुढे आल्यास आपला इथे वीरभद्राचं मंदिर लागतो.
आता मंदिर इकडे पण मंदिर आहेत, विष्णू लक्ष्मी मंदिर, आणि तिकडे थोडं पुढे गेल्यास इकडे प्रधानाचं मंदिर म्हणजेच बानाईचा भाऊ. आणि हा मंदिराच्या पाठचा व्ह्यू. आपण आता कडेपठारावरून खाली उतरलो.
उद्या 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 भेटू, उद्या भेटू.
आता आपण रूमवर जाणार आहोत आता इथून.
फ्रेश हो,
फ्रेश हो मस्त.
चला रूमवर, आपली गाडी पण तिकडे लागलेली आहे.
पहिला उतरलो मी, पहिला उतरलो.
हा हा पहिला उतरला आणि चंद्रावर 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 पहिले पाऊल याने टाकलं.
जिद्द ना सोडली. मी टाकला काही ती मला चक्कर पण आलेली थोडीशी.
हा
तर चला आता आपण बसमध्ये जाऊ.
पण ठीक आहे, चला.
ए, बस कुठे आपली?
तुला काय वाटतंय तुला काय वाटतंय? आता आपण आता उद्या नवीन जेजुरीला जाणार आहोत. तर हा व्हिडिओ इथंच बंद करतो. उद्या पार्ट टू येणार. तर चला व्हिडिओ इथे एंड करतो.
बाय.